पंचायत समिती शिक्षण विभाग संगमनेर आणि जिल्हा परिषद अहमदनगर गट समनापूर आयोजित बाल आनंद मेळाव्याचं आयोजन जिल्हा परिषद सदस्य भाऊसाहेब कुटे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आलं होतं. या गटातील अनेक शाळांनी या मेळाव्यामध्ये सहभाग घेतला. यामध्ये जिल्हा परिषद शाळा गोरडेमळा पारेगाव बुद्रुक, जिल्हा परिषद प्रायमरी स्कूल समनापूर, जिल्हा परिषद शाळा सतबाबावाडी यांसह अनेक शाळांनी सहभाग घेतला. या बाल आनंद मेळाव्याचं उद्घाटन जिल्हा परिषद सदस्य भाऊसाहेब कुटे, पंचायत समिती सभापती निशाताई कोकणे, पंचायत समिती उपसभापती नवनाथ आरगडे, सदस्य अशोक सातपुते, गट शिक्षणाधिकारी सायलता सामलेट्टी आदींसह मान्यवरांच्या हस्ते संपन्न झालं. या बाल आनंद मेळाव्यासाठी समनापूरचे सरपंच भागवत हळनोर, उपसरपंच दत्तात्रय चांडे या बाल आनंद मेळाव्यासाठी समनापूरचे सरपंच भागवत हळनोर, उपसरपंच दत्तात्रय चांडे, शाळा व्यवस्थापन समिती समनापूर उर्दू अध्यक्ष अजित शेख, पंचायत समिती शिक्षण विस्तार अधिकारी के के पवार, शालेय व्यवस्थापन समिती समनापूर मराठीचे अध्यक्ष शांताराम जाधव आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती. दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात झाली, तर प्रमुख मान्यवरांचा सत्कारही यावेळी करण्यात आला. पंचायत समिती उपसभापती नवनाथ आरगडे यांनी मेळाव्याविषयी आपलं मनोगत व्यक्त केलं.
असलेल्या अंगभूत कलागुणांना वाव देण्यासाठी, त्यांना खास करून व्यवहार चातुर्य आणि जीवनातील व्यवहारातील इतर गोष्टी कळण्यासाठी त्या ठिकाणी हा बाल आनंद मेळावा आयोजित केलेला असतो आणि अत्यंत यशस्वीपणे येथील कार्यकर्त्यांनी हा हे नियोजन केलेलं आहे. खास करून मल्हारी सरांना या ठिकाणी आपण धन्यवाद दिले पाहिजे की आपल्या सर्वांना त्या बाल आनंद मेळाव्याच्या निमित्तानं आदरणीय आमदार डॉक्टर तांबे आणि देशाचे ज्येष्ठ नेते आमदार बाळासाहेब थोरात यांच्या वतीने.
या बाल आनंद मेळाव्यामध्ये सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांचं कौतुक जिल्हा परिषद सदस्य आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष भाऊसाहेब कुटे यांनी केलं.
गावामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीची मिरवणूक, लेझिम पथक असेल, ढोल पथक असेल, त्याच पद्धतीनं विविध वेशभूषा भूषा करून विद्यार्थी नटवले होते आणि त्यांचा खूप चांगली मिरवणूक ही गावामध्ये झाली. आणि त्याच पद्धतीनं इथं प्रत्येक शाळेचा स्टॉल हा उभारलेला आहे. त्या स्टॉलमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे पदार्थ ठेवून वेगवेगळे सर्व हे ठेवून आणि ते त्या पद्धतीनं तिथं अतिशय चांगल्या पद्धतीचं कलागुण हे मुलांचे त्या ठिकाणी दाखवले.
त्याच पद्धतीनं मुलांचे कार्यक्रमसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचे या ठिकाणी झाले. अशा पद्धतीचा एक चांगला खूप मोठा मेळावा खरं म्हणजे आताच शिक्षक गट शिक्षण अधिकारी सामलेटी मॅडम यांनी त्या ठिकाणी सांगितलं की तालुक्यामध्ये असा मेळावा झाला नाही, असा मेळावा या ठिकाणी या मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी केलं. त्याच्यामध्ये समनापूर शाळेचे मुख्याध्यापक भालारे सर व सर्व त्यांची टीम यांनी खूप चांगल्या पद्धतीचं आयोजन या ठिकाणी केलं.
आज या ठिकाणी समनापूर गटामध्ये शासनाने जो उपक्रम राबवण्याचा गेल्या वर्षापासून जो प्रयत्न केला की मुलांमध्ये विविध गुणदर्शन आणि कलाकृतीचा अंगामध्ये गुण उतरावे म्हणून विविध गुणदर्शन स्पर्धा असतील, बाल आनंद मेळावे असतील, या प्रत्येक गोष्टीकडे बारकाईने लक्ष देऊन पूर्ण जिल्ह्यामध्ये नव्हे तर राज्यामध्ये पूर्ण बाल आनंद मेळावा चालू आहे. आणि त्याच पद्धतीने या समनापूर गटामध्ये अतिशय सुंदर असं नियोजन या जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक असतील, त्यांची सर्व कमिटी असेल आणि या गटातील बीटातील जेवढे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका आणि आमच्या ज्या गट शिक्षण अधिकारी आहेत सामलेटे मॅडम असतील, पवार सर असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली जो मेळावा आज यांनी संपन्न केला, खऱ्या अर्थानं आम्हाला सुद्धा आनंद होतो की या माल बाल बालकांमध्ये मिसळून जो आनंद घेता येतो तो मोठ्या व्यक्तींमध्ये घेता येत नाही, आज या ठिकाणी दिसून आलं. म्हणून या सर्व बालानंद मेळाव्याच्या सर्व आयोजकांना, नियोजनांना व शालेय व्यवस्थापन समिती जेवढ्या गटातील असतील आणि समनापूर शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष या सर्वांना धन्यवाद देतो.
या बाल आनंद मेळाव्यामुळे संपूर्ण गावामध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं, असं वक्तव्य पंचायत समितीच्या गट शिक्षणाधिकारी साईलता सामलेट्टी यांनी केलं.
समनापूर गटामध्ये या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा समनापूर या ठिकाणी बाल आनंद मेळावा आयोजित केला गेला होता. तालुक्यातील अतिशय दिमाखदार पद्धतीने या ठिकाणी आनंद मेळावा आयोजित केलेला आहे. या प्रसंगी जी मिरवणूक काढली आहे त्यात प्रत्यक्ष घोडे, प्रत्यक्ष शिवाजी महाराज, संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ माता यांची वेशभूषा विद्यार्थ्यांनी सादर केली आणि याच्यामुळं संपूर्ण गावामध्ये एक असं आनंदाचं वातावरण आम्हाला बघायला मिळालं. योगायोग असा की आजच सोळा जानेवारीला संभाजीराजांचा राज्याभिषेक दिन असतो. हा खूप सुंदर योगायोग या शाळेने आणि या संपूर्ण कमिटीने घडवून आणला. या संपूर्ण टीममध्ये ज्यांनी काम केलेलं आहे ते सर्वजण, याचं द्योतक म्हणजे असं की शाळा, प्रशासन, पर्यवेक्षण, शासन आणि पदाधिकारी जर आणि गाव एकत्र आलं तर काय करू शकतात, त्याचा हा हे बोलकं उदाहरण म्हणजे हे आजचा बालानंद मेळावा होता. संपूर्ण टीमला माझ्याकडून, शिक्षण विभागाकडून मनस्वी शुभेच्छा देते आणि असंच उपक्रमशीलता माझ्या शिक्षकांनी परत उत्तरोत्तर दाखवावी अशी मनोकामना या ठिकाणी व्यक्त करते.
Prasad Kale, C news Marathi, Sangamner.